वर्धा जिल्ह्यातील आजनसरा येथे संत भोजाजी महाराजांची पुण्यतिथी महोत्सव समाप्त. वर्धा जिल्ह्यातील आजनसरा येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक पाच मे रोजी संत भोजाजी महाराज यांची पुण्यतिथी महोत्सव समाप्त झाला आहे. वर्धा जिल्ह्याचे आजनसरा हे गाव संत भोजाजी महाराज यांच्या नावाने संपूर्ण महाराष्ट्रात नावरूपाला आले आहे. महाराष्ट्रात अनेक देवदेवतांचे देवस्थान आहे, परंतु संत भोजाजी महाराजांचे देवस्थान हे महाराष्ट्रातलं एकमेव असे देवस्थान आहे की तिथे दर बुधवारी व रविवारी फक्त पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. महाराष्ट्रात कुठेही एवढे पुरण शिजत नसते तितके या आजनसरा या गावात पुरणपोळीचा स्वयंपाक असते. महाराष्ट्रातील हे एक प्रसिद्ध देवस्थान आहे. दरवर्षी भोजाजी महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सव साजरा केला जातो. या पुण्यतिथी महोत्सवामध्ये लाखोंच्या संख्येने संपूर्ण महाराष्ट्रातून भक्त मंडळी येतात. सात दिवस हरिपाठ असा कार्यक्रम असते व त्यानंतर शेवटच्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. या महाप्रसादाच्या कार्यक्रमाला लाखोंच्या संख्येने भाविक भक्त असतात. सायंकाळी संपूर्ण गावातून दिंड्यांचा कार्यक्रम आयोजित केला असतो. यावर्षी जवळपास दोनशे दिंड्यांनी सहभाग घेतला होता व घोडे वाजंत्री व खास करून संपूर्ण गावातून फेरी मारताना लोटांगण हे खास या गावाचं वैशिष्ट्य आहे. यावेळी जवळपास साठ लोकांनी लोटांगण घेतले होते. अशी या भोजाजी महाराजांची कहाणी आहे. भोजाजी महाराजांबद्दल लिहावं इतकं खूप आहे, परंतु हे आजची बातमी ही थोडक्यात म्हणावी लागेल.